सालाबादप्रमाणे ज्येष्ठ महिन्यातील पहिल्या रविवारी गंगावेस परिसरातील जागृत नवसाला पावणारी हिंगलाज मातेचा यात्रोत्सव यंदाही विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात पार पडला. गेल्या दीडशे वर्षापासून चालत आलेल्या परंपरेत यंदाही देवीची पूजा विधी, मुखवट्याची भव्य मिरवणूक, महाप्रसाद भंडारा, दारुगोळासह देवींच्या गाण्याची स्पर्धा यावर्षी मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली होती. सिन्नर शहर हे पूर्वीपासून वेशींनी वेढलेले शहर आहे. त्यातील एक गंगावेस येथील गेल्या अनेक वर्षापासून वसलेली हिंगलाज माता मंदिर हे पूर्वीपासून जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारी देवी अशी जिची ख्याती सर्वदूर पसरली आहे. अशा या देवीची यात्रा ज्येष्ठ महिन्याच्या पहिल्या रविवारी भरत असते. यंदाच्या वर्षी ती रविवार दिनांक पाच जून रोजी आयोजित करण्यात आली होती. पहाटे मंदिरात पूजाविधी करून परंपरेनुसार देवीच्या मुखवट्याची सवाद्याशी मिरवणूक संपूर्ण शहरातून काढण्यात येते. गंगावेस, खडकपुरा, जुन्या व्यापारी बँक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, शिंपी गल्ली, लाल चौक मार्गे मिरवणूक गंगावेस पर्यंत आणण्यात येऊन त्यानंतर देवीचा मुखवटा भाविकांच्या दर्शनासाठी खुला करण्यात येतो. तत्पूर्वी देवीची आरती करण्यात येते. त्यानंतर गंगावेस मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात येते. सायंकाळी दारुगोळा उडवण्यात येतो व रात्री देवीच्या गाण्यांची स्पर्धा आयोजित करण्यात येते. येथील पंचमंडळ व यात्रा कमिटीच्या वतीने ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. दिवसभर भाविकही देवीच्या दर्शनाचा लाभ घेत असतात. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
रविवारी भरला तो रविवारचा बाजार हा पूर्वीपासून इथं आहे आणि शंभर वर्षापूर्वीची परंपरा आहे. त्याप्रमाणे आजची यात्रा भरत आहेत. हे जे ट्रस्ट आहे, रजिस्टर आहे, एकोणीसशे छप्पन साली रजिस्टर झाले आणि तेव्हापासून सर्व पंचमंडळी भमरहद्द गंगेश पूर्वी डोंगरी पंचमंडळ नाव होतं, आता गंगावेस देवी पंचमंडळ हे नाव आहे. हे ही यात्रा सालाबाद प्रमाणे भरता भरवतात. आपण देवीचे महत्व जाणून आहे. गेल्या दोन वर्षात आपल्याकडे निसर्गाची अवकृपा झाली आणि कोरोनासारख्या साथीला तोंड द्यावं लागलं, त्यामुळे आपण यात्रा भरू शकलो नाही. परंतु आज देवीच्या सामर्थ्यामुळे किंवा परमेश्वराच्या सामर्थ्यामुळे आज पुन्हा आपल्याला चांगले दिवस आलेले आहे आणि पुन्हा करोना आमच्याकडे नको, पहिल्यांदा ही मी देवीकडे प्रार्थना करतो यात्रेनिमित्त. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपलं जे कार्य आहे, हे जे पंचमंडळ आहे, हे नियमित करत आहे. म्हणजे कसंही असलं, किती वाईट परिस्थिती आम्ही यात्रा भरतोच भरवतोच. आता आज मोठ्या उत्साहात सगळे पंचमंडळ, सगळे सभासद आणि आसपासचे कार्यकर्ते, गंगावेश्वरचे कार्यकर्ते सर्वांनी येऊन, विशेषतः महिलांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि इथले व्यवस्थापक ज्ञानेश्वर हांडे, आपले बाळासाहेब हांडे असतील, आमचे पंच असतील, प्रकाश काकड असेल, तटाणे असतील, गाडे असतील, गावकर असतील, सर्व पंचमंडळ हे आज हिरिरीने उपस्थित आहेत. आणि आज आत्ताच देवीची मिरवणूक सिन्नर शहरातून काढून पूर्ण केलेली आहे.
पहिल्या रविवारी आपल्या हिंगलाज मातेचा हा यात्रोत्सव दरवर्षी भरत असतो. ही दीडशे वर्षाची परंपरा आहे. सर्वात जुनी देवी जर म्हटलं तर ही आपली हिंगलाज माता आहे. हिचं या ठिकाणी जर आपण तिचं रूप वगैरे जर बघितलं, तिचं पुराणत्व बघितलं तर आपल्याला कळेल की या ठिकाणी या वेशीवरती ही देवी वसलेली आहे. पूर्वीच्या काळी जे या ठिकाणी जे रोग येत होते, देवीसारखे रोग किंवा इतर जे रोग होते, ते देवीच्या कृपेने या ठिकाणी थांबवले जायचे आणि या देवीच्या याचा लाभ व्हायचा. अशी ही देवी सर्वांच्या नवसाला पावणारी, सर्वांच्या ज्याने या ठिकाणी नवस केला असेल त्या नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचा हा नेहमी उल्लेख केला जातो. तिची हा आज यात्रा आहे. आम्ही सर्वजण पंचमंडळ तिची यात्रा आहे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सर्वजण स्वागत मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. आणि या ठिकाणचे भाविक सिन्नरकर हे सर्व त्यामध्ये सहभागी होत असतात. आपणही या ठिकाणी सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.